नमस्कार मंडळी, कधी तुम्हाला असं वाटलंय का की तुम्ही आधीसारखं पटापट चालू शकत नाही, उठणं थोडं जड वाटतंय किंवा मग एरवी सहज चालून जाणारा रस्ता पण आता थकवून टाकतोय? जर असं होत असेल तर तुम्ही एकटे नाही आहात. वय वाढलं की शरीरात बदल होतात हे खरं आहे, पण याचा अर्थ असा नाही की ते सगळं नशिबाचं म्हणून आपण गप्प बसायचं. 72 वर्षांच्या साधनाताई यांचं एक छान उदाहरण आहे. त्या खूपच स्वावलंबी होत्या, पण अलीकडे त्यांना जिना चढताना थोडं थांबून घ्यावं लागायचं किंवा समतोल राखण्यासाठी खुर्चीचा आधार घ्यावा लागला. त्यांना हे सगळं खूप त्रासदायक वाटायचं, कारण त्या कधीच कोणावर अवलंबून राहायला तयार नव्हत्या. त्यांना वाटायचं की संथपणा, अशक्तपणा हे वृद्धापकाळाचं एक ठरलेलं लक्षण आहे, जे नाईलाजानं स्वीकारावं लागतं. पण खरंच तसं आहे का? वय कितीही झालं तरी तुम्ही तुमचं बळ, ऊर्जा आणि आत्मविश्वास परत मिळवू शकता. वय वाढतंय म्हणून आयुष्य संकुचित करायचं असं काही नियम नाही आहे. आज मी तुम्हाला 5 अशा साध्या पण परिणामकारक सवयी सांगणार आहे, ज्या तुमच्या शरीराला हलकं, मनाला उत्साही आणि दिवसाला अर्थपूर्ण बनवतील. या सवयी फार कठीण नाहीत आणि त्यांची सुरुवात तुम्ही आजपासून करू शकता. आणि हो, शेवटच्या 2 सवयी तुमचं आयुष्यच बदलून टाकतील एवढं नक्की आहे. हे सगळं फक्त जगायला जास्त वर्ष मिळावीत म्हणून नाही आहे, तर मिळालेल्या प्रत्येक दिवसामध्ये भरभरून जगता यावं म्हणून आहे. तुम्हाला रोज सकाळी उठल्यावर ताजंतवानं वाटावं असं वाटतं ना? मग चला पहिलं पाऊल टाकूया नव्यानं उभं राहण्यासाठी. सुरुवात इथून करा. आपल्या शरीरात नेमकं काय बदलतंय ते सर्वात प्रथम समजून घ्या. वय वाढतं म्हणजे थांबून जायचं असं काही नाही. शरीरात बदल होतात तेव्हा त्यानुसार त्याची योग्य ती काळजी घेणं महत्त्वाचं असतं. अनेक लोकांना वाटतं की स्टिफनेस, थकवा किंवा मग कमजोरी ही वयानुसार येणारीच आहे, पण बऱ्याचदा हे निष्क्रिय राहण्यामुळे होतं, वयामुळे नाही. साधनाताईंच्या बाबतीत असंच झालं. त्या हळूहळू कमी चालायला लागल्या आणि त्यामुळे त्यांचं स्नायू कमकुवत व्हायला लागले. मग हालचाल अजून कठीण वाटू लागली. अशा प्रकारे त्या एका वाईट चक्रामध्ये अडकल्या. जितकी कमी हालचाल तितका जास्त अशक्तपणा. पण जेव्हा त्यांनी हे सगळं बदलायचं ठरवलं तेव्हा सगळं हळूहळू सुधारायला लागलं. आपलं शरीर हे चालण्यासाठी, हलण्यासाठी बनलेलं आहे. तुम्ही जर ते वापरत नाही तर ते कडक होतं, थकल्यासारखं वाटतं. जर एखादी गाडी खूप दिवस चालवली नाही तर तिचं इंजिन चालू होणं कठीण जातं. तसंच आपल्या शरीराचं होतं. पण जसं तुम्ही दररोज गाडी चालवता तशी ती सुरळीत होते, तसंच रोज थोडं चालणं, हालचाल करणं हे तुमचं शरीर परत बळकट करतं. सुरुवात अगदी छोटी करा. लांब पायपीट शक्य नसेल तर घराभोवती थोडं फिरा. सकाळी स्टिफनेस वाटत असेल तर बेडवरून उठण्याआधी थोडं अंग मोकळं करा.
जिन्यावर चढणं अवघड वाटत असेल तर एका पायरीवर वर खाली होण्याचा सराव करा. या छोट्या गोष्टींचा फार मोठा परिणाम होतो. साधनाताईंनी फक्त दिवसातून 5 मिनिटं चालणं सुरू केलं. काही आठवड्यांमध्येच त्यांचे पाय मजबूत वाटायला लागले, समतोल सुधारला आणि आत्मविश्वाससुद्धा वाढला. वय काहीही असो, शरीर परत मजबूत होऊ शकतं. तुमचं शरीर लवचिक आहे आणि ते दररोज तुमच्या कृतीला प्रतिसाद देतं. हालचाल ही पर्याय नाही, ती गरज आहे, विशेषतः जेव्हा तुम्हाला तुमचं स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे थकवा. थकवा ही एक सामान्य गोष्ट आहे असं समजणं बंद करा. वयानुसार सर्वात जास्त अनुलक्षित राहणारी समस्या म्हणजे सततचा येणारा थकवा. सकाळी उठल्यावरही थकवा जाणवतो, दुपारी काही न केल्यानंतरही विश्रांती घ्यावीशी वाटते आणि संध्याकाळी तर काही केलंच नसेल तरी शरीर दमलेलं वाटतं. साधनाताईंनाही हाच अनुभव येत होता. त्यांना वाटायचं की हा थकवा वयानुसार येणाऱ्या गोष्टींपैकीच एक आहे, पण त्यांना हे माहीतच नव्हतं की बहुतांश वेळा हा थकवा वाईट सवयींमुळे होत आहे, वयामुळे नव्हे. अपुरी झोप, पुरेशी हालचाल नसणं आणि शरीराला आवश्यक तेवढं पाणी न मिळणं या सवयींमुळे शरीर थकल्यासारखं वाटतं. जर तुम्हालाही नेहमी थकवा जाणवत असेल तर आता वेळ आली आहे की थोडा विचार करा, यामागचं खरं कारण काय आहे. तुम्ही पुरेसं पाणी पिता का? शरीरामध्ये पाण्याची कमतरता म्हणजे डिहायड्रेशन झालं की त्याचा थेट परिणाम थकव्यावरती होतो आणि हे तुम्हाला लक्षातही येत नाही. तुम्ही नीट झोपता का? झोप पुरेशी आणि शांत नसेल तर मन धूसर वाटतं, अंगात काहीही करावंसं वाटत नाही आणि संपूर्ण शरीरावरती ताण येतो. तुम्ही दिवसभर पुरेशी हालचाल करता का? गंमत म्हणजे जितकी कमी हालचाल तितका जास्त थकवा जाणवतो. हे सगळं सुधारण्यासाठी काही साधे उपाय आहेत. सर्वप्रथम पाणी प्यायला विसरू नका. अनेकदा लोकांना वाटतं की ते थकलेत, पण खरं तर त्यांचं शरीर फक्त पाण्याअभावी थकलेलं असतं. त्यामुळे दिवसभरामध्ये वेळोवेळी पाणी प्यावं. दुसरं, झोपेच्या सवयींकडे लक्ष द्या. रोज शक्यतो एकाच वेळी झोपायला जा आणि उठण्याचा प्रयत्न करा. झोपण्याआधी मोबाईल, TV यांसारख्या स्क्रीनपासून दूर राहा, कारण यामधून येणारा निळसर प्रकाश आपले झोपेचे नैसर्गिक हार्मोन्स बिघडवतो. तिसरं म्हणजे शरीर थोडं हलवा. हे ऐकायला उलट वाटेल, पण जितकी थोडी जरी हालचाल वाढवली तरी शरीरामध्ये खूप जास्त ऊर्जा येते. हालचाल थकवत नाही, उलट तीच तर ऊर्जा देणारी आहे. जेव्हा साधनाताईंनी हे सगळं अंमलात आणायला सुरुवात केली तेव्हा त्या स्वतःच थक्क झाल्या, कारण त्यांना खरंच खूप हलकं वाटायला लागलं. आधी जसं दिवसभर काही केलं नाही तरी दमल्यासारखं वाटायचं, तसं आता होत नव्हतं. सकाळी जागं होताच अंगात नवा उत्साह वाटायचा. त्यांना कळून चुकलं, मी वयामुळे थकत नव्हते, माझ्याच सवयी चुकीच्या होत्या. थकवा हे नशीब नाही आणि तो कायमचा सत्यही नसतो. जर तुम्ही लहान सहान सुधारणा केल्या तर काही दिवसांतच तुम्हाला शरीरात नवी ऊर्जा जाणवेल.
तिसरं महत्त्वाचं पाऊल, तुमचं विचार करण्याचं साधन म्हणजे काय, तुमचं मन हे अपेक्षेपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. वय वाढूनही जे लोक सशक्त, ताजेतवाने राहतात आणि जे सातत्याने त्रासाला सामोरे जातात यांच्यातला सर्वात मोठा फरक म्हणजे मनाची ताकद आणि विचारांचा दृष्टिकोन. साधनाताईंनी अनेक वर्ष स्वतःला हेच समजावलं होतं की आता माझं वय झालंय, व्यायाम शक्य नाही, नवीन शिकायला उशीर झालाय किंवा स्वतः काही बदल करणं आता उपयोगाचं नाही. पण जेव्हा त्यांनी या सगळ्या कल्पनांना आव्हान देऊन पाहिलं तेव्हा मात्र सगळं बदललं. आता त्यांना वय ही मर्यादा वाटत नव्हती, तर स्वतःची काळजी घेण्याची एक नवी संधी वाटत होती. आणि एकदा मन तयार झालं की शरीरही त्याला सकारात्मक प्रतिसाद देतं, हे त्यांनी स्वतः अनुभवलंय. तुम्हालाही जर वाटत असेल की आपण आता काही बदल करू शकत नाही, तर तसंच होईल. पण जर तुम्ही मनातून ठरवलं की हो, मी हे नक्की करू शकतो, तर तुमचं शरीर, मन सगळं त्याला साथ देईल. निवड तुमच्या हातात आहे. तुम्ही अजूनही चालू शकता, बळ मिळवू शकता आणि पुन्हा एकदा ताजं भरलेलं आयुष्य जगू शकता. आणि हो, तुमचं आयुष्य तुमच्या अटींवर जगण्यासाठी अजिबात उशीर झालेला नाही. म्हणूनच मी तुम्हाला एक छोटंसं आव्हान देते. आजपासून सुरुवात करा. अगदी छोटा एक बदल करा, जसं की जास्त पाणी पिणं, सकाळी थोडंसं स्ट्रेचिंग करणं किंवा दिवसात थोडं अधिक वेळ उभं राहणं. ही प्रत्येक छोटी कृती म्हणजे तुमच्या भविष्यातल्या स्वतःसाठी केलेली एक मोठी गुंतवणूक आहे. आणि विश्वास ठेवा, तुमचं भविष्यकालीन रूप तुम्हाला याबद्दल मनापासून धन्यवाद देत आहे. ही तर फक्त सुरुवात आहे. व्हिडिओमध्ये पुढे मी तुम्हाला एक महत्त्वाची पण अनेकदा दुर्लक्षित होणारी गोष्ट सांगणार आहे, जी वयानुसार तुमचं बळ आणि स्वातंत्र्य टिकवून ठेवायला खूप उपयोगी ठरते. आणि हो, कदाचित तुम्ही कधी तिचा विचारही केला नसेल, पण तिचा परिणाम तुमच्या आरोग्यावरती जबरदस्त होतो. म्हणून व्हिडिओ पुढे नक्की पहा. साधनाताईंनी आता मनाशी पक्कं ठरवलं होतं, मी वयानं थांबणार नाही. त्यांनी अधिक चालायला सुरुवात केली, पाणी भरपूर प्यायला लागल्या, झोपेची काळजी घ्यायला लागल्या आणि खरंच त्यांना दिवसेंदिवस खूप चांगलं वाटायला लागलं. पण तरीही काही सकाळी त्या सुस्त वाटायच्या, पायांमध्ये जडपणा वाटायचा, जणू पाय हलवायलाच तयार नसावे. आणि दुपारच्या वेळेला तर परत तोच जुना थकवा हळूहळू झाकून यायचा. सगळं काही योग्य करत असूनही त्यांना हवा तसा उत्साह का मिळत नव्हता, हेच एक नवं कोडं होतं. तेव्हाच साधनाताईंना एक मोठा पण बऱ्याच वेळा दुर्लक्षित होणारा महत्त्वाचा मुद्दा लक्षात आला. वय वाढलं तरी ताजंतवानं राहायचं असेल तर छान झोप खूप महत्त्वाची आहे. बऱ्याच लोकांना हे माहीतच नसतं की झोप आपलं संपूर्ण आयुष्यच कशाप्रकारे प्रभावित करते. आपल्या शरीरातील ऊर्जा, लक्ष, स्मरणशक्ती आणि हालचाली यांचं मूळ झोपेवरच अवलंबून असतं. झोप ही फक्त विश्रांतीसाठी नाही, तर शरीरातल्या दुरुस्तीची वेळ असते. दररोज रात्री झोपेत असताना शरीर आपल्या स्नायूंना बळकट करतं, मेंदूला ताजं करतं आणि ऊर्जा परत भरून देतं. पण जर झोप खराब असेल तर ही प्रक्रिया अर्धवटच राहते.
साधनाताईंनी जेव्हा त्यांच्या झोपेच्या सवयी तपासल्या तेव्हा त्या आश्चर्यचकित झाल्या, कारण त्या वयानं थकत नव्हत्या, तर त्यांचं शरीर झोपेत पूर्णपणे सावरतच नव्हतं. त्यामुळे सतत थकवा जाणवायचा. तुमचंही असंच काहीतरी वाटतंय का? रात्री वारंवार जाग येणं, लोळत राहणं किंवा पूर्ण झोपूनही सकाळी थकवा जाणवणं, हे सगळं तुमच्या रोजच्या जीवनाचा भाग झालंय का? तुम्हाला वाटतं की हे वयानुसार होतंय, पण खरं तर तुमचं यावर जास्त नियंत्रण आहे, जे कदाचित तुम्हाला जाणवतही नसेल. साधनाताईंनी त्यांची झोप सुधारण्यासाठी 3 गोष्टी केल्या, ज्या तुम्ही आजपासून सुरू करू शकता. पहिली गोष्ट, त्यांनी झोपेचा ठराविक वेळ ठेवला. रोज एका वेळी झोपायला जाणं आणि उठणं ही आधी साधी सवय लावली, पण शरीरासाठी ही अत्यंत उपयुक्त आहे. दुसरी गोष्ट, झोपण्याआधीचा वेळ शांततेचा बनवला. झोपण्याच्या सुमारे 1 तास आधी त्यांनी मोबाईल, TV यांसारखी सगळी स्क्रीन बंद केली. खोलीचा उजेड मंद केला आणि गरम पाण्याने आंघोळ करून शरीराला शांत केलं. तिसरी गोष्ट, त्यांनी झोपायची खोली झोपेसाठी योग्य बनवली. स्क्रीन नाहीत, तेजस्वी लाईट नाहीत, फक्त शांत, निवांत आणि आरामदायक वातावरण. या छोट्या बदलांमुळे एका आठवड्याच्या आतच साधनाताईंना खूप फरक जाणवायला लागला. सकाळी जाग आल्यावर त्यांना हलकं आणि ताजं वाटायचं, शरीरात बळ वाटायचं आणि दिवसभर ऊर्जा टिकून राहायची. हेच तुमच्यासाठीही एक स्मरण आहे. गाढ शांत झोप ही तुमच्या आरोग्याची गुरुकिल्ली आहे. झोपेची योग्य सवय अंगीकारा आणि फरक तुम्ही स्वतः अनुभवा. पण साधनाताई यावरच थांबल्या नाहीत. त्यांना अजून एक गोष्ट लक्षात आली, जी झोपे इतकीच महत्त्वाची होती पण अधिक धोकादायक ठरू शकणारी. ती म्हणजे दिवसातून बराच वेळ बसून राहणं. ही एक गुप्त आणि दररोजची सवय जी आपल्या आरोग्याला हळूहळू घातक ठरते. जर मी तुम्हाला विचारलं, तुम्ही दिवसात किती वेळा बसून राहता? कदाचित 4-5 तास. आता ते दुप्पट समजा, कारण जेवणाच्या वेळी, TV पाहताना, मोबाईलवर स्क्रोल करताना आणि फक्त आराम करतानाही आपण सतत बसतच असतो की. आणि ही बसण्याची सवय आपल्या जीवनशैलीचा भागच बनली आहे. साधनाताईंनाही सुरुवातीला वाटायचं की त्या सक्रिय आहेत, कारण त्या घरामध्ये थोडंफार फिरायच्या, थोडं चालायच्या. पण जेव्हा त्यांनी दिवसभरामध्ये आपण खरोखर किती वेळ बसतो याची नोंद ठेवायला सुरुवात केली, तेव्हा त्या चकित झाल्या. एक सरासरी दिवसामध्ये त्या 8 तासांहून जास्त वेळ बसून असायच्या. ज्यावेळी आपण खूप वेळ बसतो त्यावेळी रक्तप्रवाह मंदावतो, स्नायू कमजोर होतात आणि लवचिकपणा कमी होतो. यामुळे मग अगदी साधं काम, खुर्चीतून उठणं, जिने चढणं हे सुद्धा हळूहळू कठीण वाटायला लागतं आणि हेच साधनाताईंना होऊ द्यायचं नव्हतं. म्हणून त्यांनी काही साधे पण महत्त्वाचे बदल केले, जे तुम्हीही लगेच करू शकता. पहिलं, दर एक तासाला थोडं उभं राहून बघायचं, उठून बघायचं. गरज लागली तर मोबाईलमध्ये रिमाइंडर लावा. एखाद्या मिनिटासाठी जरी तुम्ही उभं राहिलं, हातपाय हलवले तरी खूप फरक पडतो. दुसरं, फोनवर बोलताना किंवा काम करतानाही शक्य असेल तिथे चालत राहा. साधनाताई दात घासत असताना थोडं चालायच्या, फोनवर बोलताना घरभर फिरायच्या आणि TV बघतानाही हातपाय स्ट्रेच करायच्या. तिसरं म्हणजे हालचाल ही सवय बनवा, ओझं नाही. त्यांनी स्वतःला जबरदस्तीने व्यायामात ढकललं नाही, पण छोट्या गोष्टी करायला लागल्या. जसं दुकानाजवळ गाडी थोडं लांब लावणं, जिना वापरणं किंवा स्वयंपाक करताना आवडत्या गाण्यावर थोडं हलकं फुलकं नाचणं. या छोट्या सवयी सतत केल्या तर त्या शरीरात खूप मोठा बदल घडवतात. फक्त काही आठवड्यांमध्ये साधनाताईंना आपल्या शरीरामध्ये हलकं वाटायला लागलं, पाय सहजपणे हलायला लागले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरीरातील स्टिफ वाटणारी भावना आता नाहीशी होत होती. आता ती जणू काही स्वतःच्या हालचालींमध्ये मोकळी झाली होती. मी अगदी स्पष्ट सांगते, हालचाल हीच स्वातंत्र्याची खरी गुरुकिल्ली आहे. जितका वेळ तुम्ही एकाच जागी बसून राहता तितकं पुन्हा हलणं अधिक कठीण होत जातं. आणि एक दिवस असा येतो जेव्हा अगदी साधं काम, खुर्चीतून उठणं की फक्त खोली ओलांडणं हेही आपल्याला कठीण वाटायला लागतं. पण या सगळ्यातून बाहेर पडणं शक्य आहे आणि ती ताकद तुमच्यात आहे. फक्त आजपासून ठरवा, रोज थोडी जास्त हालचाल करायची. काल जेवढं केलं त्याहून आज थोडं जास्त. तुमचं भविष्यकालीन तुम्ही तुमचा आभार मानतील. <coughs> साधनाताईंना आता खूपच छान वाटत होतं. झोप सुधारली होती, हालचाल वाढली होती आणि तिच्या अंगामध्ये नवी ऊर्जा देखील आली होती. पण तरी एक गोष्ट कमी वाटत होती, अशी एक गोष्ट जिला त्यांनी महत्त्व दिलंच नव्हतं, पण जी ती त्यांच्या संपूर्ण शरीरावरती, मनस्थितीवरती परिणाम करत होती. व्हिडिओ पाहत राहा पुढे. मी तुम्हाला हीच एक खास गोष्ट सांगणार आहे. ती मोफत आहे, कोणताही विशेष प्रयत्न न करता करता येते आणि ती तुमचं आरोग्य अगदी लगेच सुधारू शकते. ही गोष्ट तुम्ही चुकू नका. ही गोष्ट कुठली तर सूर्यप्रकाश. साधनाताईंचं सगळं सुरळीत चालू होतं. त्या चालत होत्या, कमी वेळ बसत होत्या, छान झोपही घेत होत्या. पण एक दिवस दुपारी पोर्चवर निवांत बसलेल्या असताना त्यांना जाणवलं, एवढं सगळं सुधारूनही त्यांच्या अंगामध्ये कधी कधी स्टिफनेस येते, मन थोडं खचलेलं वाटतं आणि त्यांचं कारणच समजत नव्हतं त्या गोष्टीचं. तेव्हा त्यांनी त्यांच्या डॉक्टरांना विचारलं. तेव्हा त्यांनी विचारलं, डॉक्टरांनी त्यांना विचारलं की तुम्ही बाहेर किती वेळ जाता? त्यांनी विचार केला, हो थोडं तरी चालते खरं, पण बराचसा वेळ घरातच जातो, पुस्तक वाचणं, TV पाहणं, थोडंसं घरकाम. आणि तिच्या लक्षातच आलं नव्हतं की घरात सतत बंद राहणं तिच्या तब्येतीवर परिणाम करत होतं. अनेकांना माहिती असतं की सूर्यप्रकाशामुळे आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी तयार होतं, पण खूप थोड्यांना हे माहीत असतं की हे व्हिटॅमिन वयानुसार आणखीनच महत्त्वाचं ठरतं. कारण हे व्हिटॅमिन हाडं मजबूत करतं, स्नायूंना लवचिक ठेवतं आणि सांधेदुखीपासून दूर ठेवतं. जर शरीरामध्ये याची कमतरता असेल तर हाडं कमकुवत होतात, पडण्याचा धोका वाढतो आणि शरीर स्टीफ वाटायला लागतं. आणखी आश्चर्याची गोष्ट म्हणजे वय जसं जसं वाढत जातं तसं तसं आपल्या शरीराची व्हिटॅमिन डी तयार करण्याची नैसर्गिक क्षमता कमी होत जाते. म्हणजे जर आपण पुरेसं ऊन घेत नाही तर आपण हळूहळू एक अत्यावश्यक गोष्ट गमावतो, ती मोफत असूनसुद्धा. साधनाताईंनाही हे माहीत नव्हतं. त्यांना वाटायचं की सांधेदुखी आणि थकवा हे वयानुसार आलेले असतील, पण प्रत्यक्षात ते सूर्यप्रकाशाच्या कमतरतेमुळेही होत होतं. मग त्यांनी ठरवलं, एक प्रयोग करून पाहूया.
दररोज सकाळी 10 मिनिटं त्या फक्त पोर्चवर बसू लागल्या. कुठलाही मोठा सराव नाही, विशेष तयारी नाही, फक्त सूर्यप्रकाशामध्ये बसणं, जिथे सूर्याची ऊब त्यांच्या त्वचेला जाणवेल इतपत. केवळ काही आठवड्यांमध्ये त्यांना फरक जाणवायला लागला. मूड चांगला वाटू लागला, सांधे सैल वाटले आणि झोप तर आणखीच सुधारली. आणखी खास म्हणजे विज्ञान देखील हे मान्य करतं. संशोधन सांगतं की रोज सूर्यप्रकाशामध्ये बसल्यामुळे झोप चांगली लागते, मूड उठावदार राहतो, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि मेंदूचं आरोग्यही सुधारतं. म्हणूनच आता मी तुम्हालाच एक प्रश्न विचारते, तुम्ही दररोज किती वेळ सूर्यप्रकाशामध्ये राहता? जर उत्तर फार थोडा असेल तर आता वेळ आली आहे काहीतरी बदल करण्याची. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हे बदल खूपच सोपे आहेत. आजपासून ठरवा, दिवसातून फक्त 10 ते 15 मिनिटं तरी सूर्यप्रकाशामध्ये बसायचं. बाहेर अंगणात, गच्चीवर, पोर्चवर, तुम्हाला जिथे शक्य असेल तिथे. तुमचं शरीर, मन आणि आरोग्य त्याचे फायदे तुम्हाला लवकरच जाणवतील. सकाळचं ऊन सगळ्यात उपयुक्त असतं, कारण ते आपल्या झोपेचं नैसर्गिक चक्र योग्य ठेवतं. पण दिवसात कोणत्याही वेळी थोडासा तरी सूर्यप्रकाश मिळणं हे काहीही न मिळवण्यापेक्षा नेहमीच चांगलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा सूर्यप्रकाश तुमच्या रोजच्या सवयींचा भाग करा. जसं की कॉफी बाहेर अंगणात बसून प्या, जेवणानंतर थोडा फेरफटका मारा किंवा फक्त खिडकीजवळ सूर्यप्रकाशामध्ये बसण्याचा अनुभव घ्या. तिसरी गोष्ट, जास्त वेळ उन्हात बसणार असाल तर त्वचेची काळजी घ्या. थोडासा सनस्क्रीन लावा, पण सूर्यप्रकाशाला घाबरू नका. तुमच्या शरीराला त्याची जास्त गरज आहे. साधनाताईंना विश्वास बसत नव्हता, इतकं साधं काहीतरी इतका मोठा बदल घडवू शकतं. त्या आता पुन्हा स्वतःसारख्या वाटत होत्या, अधिक बळकट, आनंदी आणि ऊर्जायुक्त. पण त्यांचा प्रवास इथेच थांबला नव्हता. शरीराची झोप, ऊर्जा आणि मूड तर सुधारलेच होते, पण एक गोष्ट उरली होती जी त्यांना दीर्घकाळ स्वतंत्रपणे चालू ठेवणार होती. एका सकाळी साधनाताई शूज घालण्यासाठी वाकल्या तेव्हा गुडघ्यात एक हलकंसं दुखणं जाणवलं. ती वेदना जास्त नव्हती, पण त्यांना लगेच समजलं की त्यांच्या पायांची ताकद आता थोडी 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 कमी होत चालली आहे. इतकं सगळं करूनही त्यांनी पाय मजबूत ठेवण्यासाठी काहीच खास केलं नव्हतं. आता वेळ आली होती आपल्या पायांसाठी खास लक्ष देण्याची, कारण साधनाताईंनी त्यांच्या अनेक मैत्रिणींना पाहिलं होतं. एक साधं पडणं, हिप फ्रॅक्चर किंवा एका क्षणामध्ये सगळं आयुष्य बदलून जातं. त्या स्वतःसाठी ठाम झाल्या, हे माझ्याबरोबर होऊ द्यायचं नाही. तुमच्या पायांचे स्नायू हेच तुमच्या सगळ्या हालचालींचं मूळ असतात. ते बळकट असले तर तुम्ही स्वावलंबी राहता आणि एकदा का हे स्नायू कमकुवत झाले की उभं राहणं, चालणं, जिने चढणं सगळं जड वाटायला लागतं. पण एक आनंदाची गोष्ट म्हणजे हे स्नायू बळकट करणं अजिबात कठीण नाही आहे. साधनाताईंनी ना जिमला जायला सुरुवात केली, ना तासनतास व्यायाम करायला सुरुवात केली. त्या फक्त दररोज काही मिनटं पायांच्या व्यायामासाठी देऊ लागल्या आणि काही आठवड्यांतच त्यांना मोठा फरक जाणवायला लागला.
खुर्चीतून सहज उठता येऊ लागलं, लांब चालणं त्रासदायक वाटेनासं झालं आणि जिना चढणंही आता निर्धास्तपणे करत होत्या. आणि जर त्या करू शकल्या असतील तर तुम्हीसुद्धा नक्कीच करू शकता. हे 3 सोपे व्यायाम तुम्ही आजपासून सुरू करू शकता. एक म्हणजे पहिला व्यायाम आहे, खुर्चीत बसा, हातांचा आधार न घेता सावकाश खुर्चीतून उभे राहा. हे 5 ते 10 वेळा करा. हे पायाचे स्नायू जागे करतील. दुसरा जो व्यायाम आहे, खुर्चीत बसून एका पायाला सरळ समोर ताट करा. लक्षात घ्या, खुर्चीत बसून एका पायाला सरळ समोर ताट करा. काही सेकंद थांबा आणि मग परत सावकाश खाली आणा. दोन्ही पायांवर करा. यामुळे मांडीचे स्नायू मजबूत होतात आणि समतोल राखायला सुद्धा मदत होते. तिसरी गोष्ट आहे, एखाद्या मजबूत वस्तूचा आधार घ्या. बोटांवर उभं राहा आणि मग हळूहळू पुन्हा एडी जमिनीवरती ठेवा. यामुळे पायाच्या पोटऱ्या मजबूत होतात, रक्ताभिसरण सुधारतं आणि पाय सुजण्याची शक्यता कमी होते. मेन मुद्दा असा आहे की खूप मोठं काही करणं गरजेचं नाही, पण रोज थोडं करणं महत्त्वाचं आहे. साधनाताईंनी फक्त काही मिनिटांनी सुरुवात केली आणि आज त्या पुन्हा आत्मविश्वासाने चालतात. त्यांना माहीत आहे की त्यांचे पाय त्यांना कुठेही घेऊन जाऊ शकतात. आणि हेच मी तुम्हाला सांगू इच्छिते, हालचाल गमावणं म्हणजे फक्त चालता न येणं नव्हे, तर तुमचं स्वातंत्र्य गमावणं आहे, पण तुम्ही ते टाळू शकता. साधनाताईंचा प्रवास मोठ्या बदलांचा नव्हता, तो लहान, सोप्या आणि नियमित कृतींचा प्रवास होता, ज्यांनी हळूहळू मोठा परिणाम दिला. आता त्यांच्या प्रवासात शेवटचं एक पाऊल उरलं होतं, एक साधा सराव जो केवळ शरीर बळकट करणार नव्हता, तर मनालाही शांती, स्पष्टता आणि समतोल देणार होता. एक गोष्ट जी त्यांनी कधीच आधी केली नव्हती, पण एकदा ती सुरू केली तेव्हा त्यांना समजलं, हीच तर त्या कोड्यातली शेवटची कडी आहे. आणि व्हिडिओमध्ये पुढे मी तुम्हाला हेच दाखवणार आहे, ही एक सवय कशी तुमचं शरीर, मन आणि संपूर्ण आयुष्य बदलू शकते. साधनाताईंनी खरंच खूप मोठा टप्पा पार केला होता. आता त्या दिवसात जास्त चालायच्या, कमी वेळा बसायच्या, झोप नीट व्हायची, सकाळचं ऊन घ्यायच्या आणि पाय मजबूत ठेवण्यासाठी प्रयत्नसुद्धा करायच्या. गेल्या कित्येक वर्षांमध्ये त्यांना स्वतःला इतकं छान टवटवीत कधीच वाटलं नव्हतं, पण तरीही काहीतरी कमी वाटत होतं. शरीर बळकट होत असलं तरी अधूनमधून स्नायूंमध्ये एक खोलवर ताण जाणवायचा, असं स्टिफनेस जो काही केल्या जाईना. काही सकाळी तर असं वाटायचं की सांधे हलवायलाच नको. त्यात मानसिक चिंता वेगळ्याच होत्या. वय वाढलं की मनातही अनेक भीती घर करत असतात. कधी जोरात पडलो तर, अंथरुणाला खिळलो तर, संपूर्ण प्रगती मागे गेली तर, अशा अनेक शक्यतांचा गोंधळ कायम डोक्यामध्ये असायचा. शरीराने कितीही सुधारणा दाखवल्या तरी मन मात्र अजूनही असुरक्षित वाटायचं. त्यांना काहीतरी असं हवं होतं जे केवळ शरीरासाठी नव्हे तर मनासाठीही उपयुक्त ठरेल आणि त्याचवेळी त्यांचं मनही मजबूत करेल. तेव्हाच त्यांना योगा आणि ताई ची यांचा परिचय झाला. सुरुवातीला त्याही साशंक होत्या. ही तर तरुण लवचिक लोकांचीच गोष्ट असं त्यांना वाटत होतं, आपल्यासारख्या 70 पार केलेल्या माणसांसाठी नाही. पण फक्त एक आठवडा थोडा सराव केला, त्यांच्या लक्षात आलं हेच होतं ते हरवलेलं रहस्य.
त्यांचं शरीर आता अधिक सैल, संतुलित आणि लवचिक वाटू लागलं. मन शांत झालं, विचार स्पष्ट झाले आणि एकाग्रताही वाढली. आणि सगळ्यात खास म्हणजे त्या हे सगळं आपल्या घराच्या हॉलमध्येच करत होत्या. जर तुम्हालाही कधी सांधे कडक वाटले असतील, पायांवर विश्वास वाटत नसेल किंवा चालताना अस्थिरपणा जाणवत असेल तर हे तुमच्यासाठी देखील आहे. वय वाढल्यानंतर अनेक लोक आपलं स्वातंत्र्य गमावतात. यामागचं मुख्य कारण असतं संतुलन हरवणं. हे हळूहळू होतं. पाय डगमगू लागतात, पायरी उतरायची भीती वाटते, उंचावरून वस्तू काढताना हात मागे घेतात, उबडधुबड रस्त्यावर चालणं टाळलं जातं आणि मग एखाद्या दिवशी एखादा अपघात होतो, एका छोट्याशा पडण्यामुळे हॉस्पिटलाइज व्हावं लागतं. साधनाताईंनी हे त्यांच्या अनेक मैत्रिणींसोबत घडताना पाहिलेलं होतं आणि त्यांनी मनाशी ठरवलं, हे माझ्या वाट्याला येणार नाही. त्यांना कळालं की योग ही शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झालेलं आहे संतुलन आणि समन्वय सुधारण्यासाठी आणि त्यांनी लगेच सुरुवात केली. सुरुवात अगदी लहान पावलांनी, दररोज फक्त 5 मिनिटं काही हलक्या स्ट्रेचिंग हालचाली, ज्या स्नायूंना मोकळं करत होत्या आणि पोटाभोवतालचा भाग सक्रिय करत होत्या. त्या हालचाली धीम्या, सजग होत्या आणि त्यांचा परिणाम खूप खोलवर जाणवू लागला. पडण्याची भीती हळूहळू कमी होऊ लागली. रस्त्यावर चालताना आता त्या थांबत नसत. पाय अधिक बळकट वाटत होते आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना पुन्हा स्वतःच्या शरीरावरती विश्वास वाटू लागला होता. जर तुम्हालाही असं चालत राहायचं असेल, बळकट आत्मविश्वासाने आणि स्वतंत्र टिकवून ठेवायचं असेल तर हेच उत्तर आहे. तुम्हाला लवचिक असण्याची गरज नाही, एथलीट असण्याची तर अजिबात गरज नाही, फक्त सुरुवात करणं गरजेचं आहे. योगा करण्याचे फायदे फक्त शरीरापुरते नाही तर ते मनालाही बदलतात, हे तुम्हालाही माहीत असेल. सतत चिंतेमध्ये असणारे व्यक्ती आरोग्याबाबत, भविष्यामध्ये काय होईल याबाबत आणि कुटुंबावरती ओझं तर बनणार नाही ना, हे सगळं ओझं रात्री झोप येऊ देत नाही. पण जेव्हा तुम्ही धीम्या सजग हालचालींचं तंत्र सुरू करता तेव्हा त्यांना शारीरिकदृष्ट्या नाही तर मानसिकदृष्ट्याही त्या गोष्टी हलक्या वाटायला लागतात. म्हणूनच ह्या गोष्टी करायला आजपासूनच सुरुवात करा. कुणाकुणाला व्हिडिओ आवडला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर तुमच्या काही वेगळ्या प्रतिक्रिया असतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.